हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. अकराव्या श्लोकाचं तात्पर्य आपण आता चौथ्या पॅरेग्राफपासून पुढे वाचायला सुरू करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. भगवान श्रीकृष्णांचे स्वरूप दिव्य आणि सच्चिदानंद असतानाही भगवद्गीतेवरील असे अनेक तथाकथित विद्वान आणि भाष्यकार आहेत जे श्रीकृष्णांना साधारण मानव समजून त्यांचा अवमान करतात. तर गीतेवर भाष्य करणारे आपण बघितलं भारतात तर अनेक सारी लोक आपल्याला दिसतील. ते कसे आहेत? तथाकथित विद्वान आहेत, भाष्य करतात गीतेवर. तर असा एक भाष्यकार आहे, तो म्हणतो भगवान श्रीकृष्ण जे आहेत ते भगवद्गीता सांगतात ना तेव्हा ते चांगले आहेत, पण वृंदावनात माखन चोरी करणारे आणि गोपींबरोबर रासलीला करणारे कृष्ण ते चांगले नाही आहेत. आणखीन एक भाष्यकार आपल्या प्रवचनात म्हणतात कृष्ण तर खूप चांगले अवतार होते, पण गोपींना भेटल्यावर चुकीचे वागायला लागले. आणखीन एक भाष्यकार आहेत, ते भगवद्गीतेवर प्रवचन देताना म्हणाले की ही एवढी मोठी भगवद्गीता सातशे श्लोकांची, एवढं मोठं तत्वज्ञान हे काय एकाचं काम नाही. सहा सात तरी लोक एकत्र आले असतील आणि त्यांनी मिळून हा एवढा मोठा ग्रंथ सांगितला असेल. एवढे सगळे श्लोक एका माणसाला सांगणं शक्य आहे का? तर अशा तऱ्हेने ही जी लोक आहेत ती स्वतःच्या दृष्टिकोनातून भगवान श्रीकृष्णांना बघतात. त्यांचं म्हणणं असतं मला जर हे कार्य करता येत नाहीये तर मग एकट्या श्रीकृष्णांनी एवढं सगळं भगवद्गीतेचं ज्ञान कसं काय सांगितलं असेल, हे तर अगदीच अशक्य आहे. तर हे सगळे चुका हे भाष्यकार का बरं करतात? कारण त्यांनी अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून कधीच श्रवण केलेलं नसतं. ते काय करतात, त्यांचा स्वतःच्या बुद्धीवर, विचारशक्तीवर, तर्कवितर्कावर पूर्ण विश्वास असतो आणि आपले तर्कवितर्क वापरून ते भगवंतांचा अवमान करतात, अपमान करतात. मात्र भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेल्या भगवद्गीतेचा आधार घेऊन ते आपला घरचा म्हणजे कमाई करतात, मात्र भगवंतांनाच वाईट वाईट बोलतात सुद्धा. पुढे वाचते आहे, विद्वान मनुष्य हा जन्मतःच आपल्या पूर्व सत्कर्मांमुळे प्रतिभावान असू शकेल, परंतु त्याचे ज्ञान अति अल्प असल्यामुळे त्याला श्रीकृष्णांबद्दल अशी संकल्पना असते, म्हणून त्यांना मूढ म्हटले जाते. कारण केवळ मूर्ख व्यक्तीच श्रीकृष्णांना साधारण मानव समजतात. तर हे जे भाष्यकार आहेत त्यांच्याबद्दल श्रील प्रभुपादांनी काय लिहिलं होतं पुढे आधी, तथाकथित ते विद्वान आहेत. तर असे हे जे भाष्यकार आपण जर बघितलं, प्रवचन करण्यासाठी ते व्यासपीठावर बसतात आणि बोलायला लागले की अगदी सगळ्या लोकांना आकर्षून घेतात. तर ही सगळी जी त्यांची बोलण्याची जी प्रतिभा आहे, कला आहे, ती कशामुळे प्राप्त झाली आहे? त्यांच्या पूर्वजन्मीच्या पुण्याईमुळे त्यांना ती प्राप्त झाली आहे. म्हणून श्रील प्रभुपाद लिहित आहेत, विद्वान मनुष्य हा जन्मतःच आपल्या पूर्व सत्कर्मामुळे प्रतिभावान असू शकेल, हं? पण तो कसा आहे, त्याचं ज्ञान अति अल्प आहे. तर अति अल्प अत्यल्प ज्ञान काय आहे, म्हणजे काय आहे, त्याने भगवान श्रीकृष्णांबद्दल अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून श्रवण केलेलं नाहीये आणि म्हणून अशी लोक आहेत ते काय म्हटलं इथे, त्याला श्रीकृष्णांबद्दल अशी संकल्पना असते. ते भगवान श्रीकृष्णांबद्दल स्वतःच्या संकल्पना, स्वतःच्या कल्पना मांडतात आणि म्हणून त्यांना इथे भगवान श्रीकृष्ण अकराव्या श्लोकात म्हणतात, अवजानंती माम मूढा, ही लोक मला नीटपणे जाणत नाहीत आणि ते लोक कसे आहेत, मूढ आहेत, मूर्ख आहेत. कारण केवळ मूर्ख व्यक्तीच श्रीकृष्णांना साधारण मानव समजतात. तर असे हे जे मूर्ख लोक आहेत ते काय म्हणतात, हो हो आम्हाला श्रीकृष्ण माहिती आहे, आम्ही त्यांना मानतो, पण भगवान ते नाही आहेत, भगवान कोणीतरी वेगळेच आहेत. खरं तर एक भगवान म्हणजे एक शक्ती आहे आणि ती शक्ती आहे ती हे जग चालवते. तर अशा प्रकारे ते विविध संकल्पना भगवंतांविषयी लोकांपुढे मांडत असतात. तर असे लोक आहेत ते स्वतःही मूर्ख आहेत आणि इतर जे श्रोते आहेत त्यांनाही चुकीचं मार्गदर्शन करतात. पुढे वाचते, भगवंतांच्या विविध शक्ती आणि दिव्य लीलांचे मूर्खांना ज्ञान नसल्यामुळे ते श्रीकृष्णांना साधारण मनुष्य समजतात. तर असे हे जे लोक आहेत त्यांनी कधीच परंपरेतून, गुरु शिष्य परंपरेतून नीट ऐकलेलं नाहीये. त्यामुळे भगवंतांच्या कशा विविध शक्ती आहेत, भगवंत कसे दिव्य लीला करतात यांविषयी त्यांना काहीच ज्ञान नाहीये आणि त्यामुळे ते भगवान श्रीकृष्णांना साधारण मनुष्य म्हणून समजतात. पुढे वाचते, त्यांना माहीत नसते की श्रीकृष्णांचे स्वरूप पूर्ण ज्ञान आणि पूर्ण आनंदमयी आहे. अस्तित्वातील प्रत्येक वस्तूचे ते स्वामी आहेत आणि कोणालाही ते मुक्ती प्रदान करू शकतात. श्रीकृष्णांच्या ठाई म्हणजे ठिकाणी इतके दिव्य गुण आहेत हे त्या लोकांना माहीत नसल्याने ते लोक भगवान श्रीकृष्णांचा उपहास करतात. तर त्यांना माहीत नसते, काय माहीत नाहीये? श्रीकृष्णांचे स्वरूप पूर्ण ज्ञान आणि पूर्ण आनंदमयी आहे. भगवान श्रीकृष्णांबद्दल आपण ब्रह्मसंहितेत वाचलं, सच्चित आनंद विग्रह. सत म्हणजे शाश्वत आणि चित म्हणजे ज्ञानमय आणि आनंद म्हणजे आनंदमय. तर असं जे भगवंतांचं विग्रह स्वरूप आहे ते कसे आहेत भगवंत? पूर्ण ज्ञान आणि पूर्ण आनंदमय आहेत. आणि भगवंत कसे आहेत? ईश्वर परम कृष्ण म्हणजे परमेश्वर भगवान श्रीकृष्ण आहेत, म्हणजे अस्तित्वातील प्रत्येक वस्तूंचे ते नियंत्रक आहेत, ते स्वामी आहेत. आणि असे भगवान श्रीकृष्ण आहेत, त्यांचं एक नाव आहे मुकुंद. म्हणून इथे म्हटलंय की कोणालाही ते मुक्ती प्रदान करू शकतात, मुक्ती प्रदाता. तर हे सगळं वैदिक शास्त्रात सांगितलेलं आहे. भगवंतांविषयीच्या सगळे दिव्य सगळ्या दिव्य गुणांचं वर्णन वैदिक शास्त्रात आहे. मात्र हे लोक आहेत ते भगवंतांविषयी अधिकृत गुरु परंपरेतून श्रवणच करत नाहीत आणि म्हणून ते अल्पज्ञानी आहेत आणि त्यामुळे ते भगवान श्रीकृष्णांचा उपहास करतात, अपमान करतात.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.